Welcome to my vlog. आणि आज आम्ही जाऊले सगळे फ्रेंड मूवी बघायला. अं, आम्ही इथे तिघे जण आहोत आणि कणकवलीत एक जण आहे. सय्यारा मूवी बघायला चाललो आहे. चला भेटू जाऊन तिकडेच डायरेक्ट, बाय. तर गाईज, आम्ही पोचलो आहे थिएटरला कणकवलीमध्ये. हे बघा, ह्या फ्रेंडला घेतला आम्ही त्याच्या घरी जाऊन. हा एक हा.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
तर इथे तिकीट वगैरे काढायचं आहे इथे. आता आम्ही काढणार आहोत चौघांचं. पोज बघा त्यांची. बाईक पार्किंग तिकडे गेले.
आणि हा जिम बॉय.
बिल्डर साहिल होळकर लाजलाय थोडा तो का तोपर्यंत लाजतोय व्हिडिओ द्यायला, कारण तो फेमस आहे. परसे काहीतरी बोल तू. आता काय बोलू शकतोस? म्हणजे पिक्चर बघायला पहिल्यांदाच आलाच, पहिलीच वेळ आहे तुझी. तू काय दोन शब्द.
मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, एकच आहे, एकच, त्याच्यावर एकच ते म्हणणं असं आहे की भावाला मोठं करा, बाकी काय नाही तुम्हाला.
हा, एकच म्हणणं काय तुझं?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
हा, काय म्हणतोस? बोल काय ते लाजू नको, फोटो काढूया. हा,
आपण
ए थांब, माय मोबाईल कर.
अरे खरं फोन घेतलास ना, बघूया. तर काय आहे बघा, आणि फोन नवीन मोबाईल घेतलाय.
सगळ्यांची तिकीट काढणारा हा माणूस
कुठचा रे हो?
Vivo V fifty.
त्याचा आम्हाला आज तो थिएटरला त्याने त्या- त्यानेच आम्हाला आणलाय.
पार्टी देणार आहे.
तिकीट आमचा तोच काढणार आहे. हा होमगार्ड आहे.
काय नाही, कोको कोला
हा चेहरा नीट बघून घ्या.
मग पार्टी वेगळी कशाला?
पार्टी आहे तोच येते की.
सर सर एक मार.
कसे येत राहा बघ, एक फोटो काढा मग. मी कॅमेऱ्याचा माझा अंदाज नाही सर.
मित्रांनो, हा कॅमेरा अंदाज घेतो, माझा फोटो काढतो. काढ
काय
काढ काढ, इथे इथे मार.
गॉगल नाही.
ठीक आहे माझा.
हा फोटोग्राफर. हा पोच बघा कसं एक नंबर.
ए
आला हो बघा, पैसा नाही काय नाही तरी पण आपला आमच्या जीवावरती आला. आता आम्हीच घेणार त्याला सांभाळून.
दीडशेच काढ डायरेक्ट. वीस रुपये झाले पाठी बसून बघू ना.
दीडशे दीडशे काढूया.
हो हो
हो, दीडशे
वीस रुपये झाले.
जरा.
काढ, पैसे दे.
हम्म.
ते लवकर.
वीस रुपये नाही रे, दोनशे. तर काही पैसे जमा केले, तो द्यायचा आहे एकटा फोटोग्राफर.
अडीच रुपये.
ए या ए ए या चल साहिल, पैसे दे.
वाटतं तूच कॅमेरा
काय तिथे तिकीट वर काढणार आम्ही.
घे रिसीट.
हा एकटा द्यायचा बघा,
जरी एका कोपऱ्यात होणार नाही, एका कोपऱ्यात होणार नाही.
अजून बाहेर नाही काढायचा पैसे.
एका कोपऱ्यात होऊन डायरेक्ट आपण पुन्हा घ्यायचं.
बरं अरे काय
चौदा पंधरा सोळा सतरा एकशे सोळा.
जरा आधार कार्ड आधार कार्ड देऊ.
हम्म. बघ की अकरा बारा तेरा चौदा घेऊया.
पहिले खालच्या घेऊनच या.
खालच्या नाही, वरच्या
हो वरच्याच घ्या, मग आपण सर काय करताय ते सगळं करताय.
हा
करतो या
अकरा बारा घ्या.
अकरा बारा तेरा चौदा
अकरा
ए मध्ये अकरा बारा तेरा चौदा.
काका. ए मध्ये अकरा बारा तेरा चौदा, ए मध्ये अकरा बारा तेरा चौदा चार. हा
हा ते तेरा सिंगल एकशे वीस रुपयात नाही. बारा बारापासून पुढे करू.
बारा तेरा चौदा पंधरा,
बारा तेरा चौदा पंधरा चालणार ना?
बारा तेरा चौदा पंधरा रे, बारा तेरा चौदा पंधरा.
हा हा
ठीक आहे.
सहाशे रुपये. हॅलो
खायला काय घ्यायचं होतं ना, बाकी
ए तुमच्या दोघांचे पन्नास पन्नास रे.
सुटे घे.
हा कशा आतमध्ये हे कर, आतमध्ये काहीतरी घेणारच ना.
कुठे गेला?
तर काहीच बघू शकतो.
त्यामुळे ते फोटो काढले जाऊया नंतर आपल्या तिकीट काढले ना.
माड दे, माड पण दे.
तिघांचे चौघांचे ते तिघे. चला आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊया काय? जाऊया आतमध्ये. आतमध्ये फोटो काढूया, इथे कुठे काढतो बाहेर. संख्या आहे, कॅमेरा सेटिंग कर काहीतरी. नवीन नवीन फोनची टेस्ट करते रे बघा.
हा
कुठचा रे फोन तो? Vivo V V fifty. अरे पाठी नाही, अरे आतमध्ये काढा. अरे संकेत आतमध्ये काढ, इथं नाही दिसणार बरोबर.
होय जाऊया.
अर्धाच आहे बरोबर.
मी आतमध्ये जातोय. चला चला की पुढे. तर गाईज चाललोय आतमध्ये. पाहू शकता किती सुंदर असं आहे आतमध्ये. तर गाईज आम्ही सय्यारा मूवी बघायला आलोय. तर गणपती बाप्पांची अशी मूर्ती आहे.
आता गेलं वाशिम.
अं, चालू व्हायला अजून अर्धा तास आहे, तर चालू होणार आहे. तर आम्ही आज चाललोय चौघांची. चला चला पुढे. ते चेकिंग वगैरे करताय. तर गाईज आता आपण चाललोय आतमध्ये. हा पण ब्लॉगर आमचा प्रशांत होळकर. फोटोशूट चालले. संकेत फोन जरा खाली जरा रे बाबा बघ. भावाने नवीन फोन घेतलाय बघा, U V fifty. Photo काढतो की फोटो काढून काय संपत नाही, यांना खूप शौक फोटो काढायचा.
खायला घेतोय काहीतरी. हा काय घेता रे?
हे घ्यायचं,
घ्या काय ते
हे घ्या.
पॉपकॉर्न घ्या,
ते किती रुपये? हे किती? एकशे वीस. पॉपकॉर्न हेडफोन घेऊया.
पॉपकॉर्न घेऊया, पॉपकॉर्न घे.
पॉपकॉर्न कितीपर्यंत आहे?
गाईस किती सुंदर असं आहे बघा. काय
अठ्ठेचाळीस एकशे वीस सगळं तेवढं आहे. ते घेतलं पाहिजे.
हा काय घेता लवकर?
दोघात दोघात घेऊया.
हा
दोघात दोघात दोन घेऊया. काय पॉपकॉर्न?
हा घे, दोन घे.
हम्म
पैशाचा काय विषय नाही रे, आपल्याला जाणार नाही तेवढं.
दोन घ्या का? ते किती?
गाईस पैसे खूप आहेत आमच्याकडे, खायला पण नाही.
कुठले घेऊया?
ते घे.
हा, हेच घेऊया. हे देऊ. पैसा द्यायचा नाही झाला की
पैशाचा काय विषय नाही, आम्हाला जाणार नाही जास्त.
नाही, दोन हो घेतो. एकच घेऊया का? एकच घेऊया. मग ते मोठे घेतलं असतं लाल.
एक दुपारनंतर घेऊया. एकच द्या आधी राहू दे. म्हणजे पिकू नंतर बघूया. म्हणजे
हे घेतलंय पॉपकॉर्न वीस रुपये, मला दहा असते सुटे.
हा, आणि काय घ्यायचं?
गाईज हे बघा, चौघात एक घेतलंय.
एक ते विचार
हा ना, आम्हाला पैशाची कमी नाही, पैसा खूप आहे, तर ते आम्हाला जाणार नाही एवढं सगळ्यांना, म्हणून ते आम्ही एकच घेतलंय, असा विषय आहे.
किती जास्त बरोबर आहे.
तर चला तर आतमध्ये जाऊया. हां साडेबारा, चला पुढे.
हा, इथे पॉपकॉर्न आहे.
ओ भाई जरा सपे हातात जरा
हे दाखव.
दाखवते दाखवते दाखवले ना, दाखवते.
दाखवलं. ब्लॉग बनवू.
हम्म, त्याच्यामध्ये शेवटचे दोन सोडून बस.
शेवट दोन सोडून चलो. गाईज काय मेरा साहिल,
वरती चल.
काय कुठे
वरती दाखवायचं.
कुठचे
इथे
कसं सांग चल.
मला माहिती आहे. वर्षा, काय काय बोलू शकतो? तू पहिल्यांदा पिक्चर बघायला आलास, पहिलीच वेळ तुझी.
मी एवढंच बोलू शकतो, एवढं.
तुम्ही काय बोलू शकता? डॉक्टर, हे डॉक्टर आहेत.
आपण बरंच काय काय बोलू, पिक्चर बघू नंतर बोलू आपण.
ओके, ठीक आहे. मूवी चालू झाली बघा.
Smoking is harmful for human body.
पंच.
आता आपण फाय स्टार सेफ्टी रेटिंग.
होय रे.
कितनी देर लगा दी.
गाईस, गर्दी किती आहे बघा. पैशाने आम्ही पॉपकॉर्न घेतलेलं आहे बघा, अर्ध संपलं. पोट भरण्यासाठी खाताय ते बघा.
काजळ भरले.
मला पण. मुझे तो अपने लूटा, गैरों में कहा लूटा.
गाईस, आता आम्ही मध्यंतर चाललो तेव्हा आम्ही पिझ्झा मागवलाय. आता आम्हाला थोडा वेळ पिझ्झा तेव्हा दाखवतो तुम्हाला. तो कशाला घेणार आहे बघा, पिझ्झा घेणार आहे. तर काय, आमचा पिझ्झा आलाय हा बघा.
तुमचा नाही, आमचा नाही.
गाईस, आता आमची मूवी बघून झाले आणि आम्ही चाललो आता घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.
ये कागद.